पुढच्या वर्षी नाशिकमध्ये कुंभमेळा भरणार आहे आणि हा जो सिंहस्थ कुंभमेळा आहे तो सिंहस्थ कुंभमेळा आणि वाद हे अगदी पूर्वापार अनेक वर्षांपासून चालत आले आहेत. कधी हे वाद साधू महंतांमध्ये होतात तर कधी साधू महंत आणि शासन यंत्रणेत होत असतात. नाशिकमध्ये कुंभमेळ्याला अजून दीड वर्षांचा काळ बाकी असताना नाशिकमध्ये आता वादाचे कुंभ भरले आहेत, कारण तपोवनातील वृक्षतोडीवरून अनेक पर्यावरणप्रेमी, स्थानिक नाशिककर आणि प्रशासन यांच्यातील संघर्ष आता अगदी टोकाला गेलेला आहे. साधू महंत लोकांच्या राहण्याच्या संबंधित हा विषय असल्याने साधू सुद्धा आक्रमक होण्यास आता वेळ लागणार नाही. त्यामुळं अशा स्थितीत तोडगा काढताना प्रशासन आणि कुंभमेळ्याची जबाबदारी सांभाळणारे भाजपचे नेते गिरीश महाजन यांचा मोठा कस लागणार आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. प्रत्येक बारा वर्षांनी नाशिकमध्ये गोदावरी काठावर कुंभमेळा होत असतो आणि या कुंभमेळ्यात देशभरातून येणाऱ्या अनेक साधू महंतांच्या निवासासाठी, राहण्यासाठी तपोवनमध्ये साधुग्राम नगरी वसवली जाते. तसं पाहिलं तर तपोवन हे धार्मिक अधिष्ठान लाभलेलं ठिकाण, कारण वनवासात असताना या काळात प्रभू श्रीराम हे पंचवटीत वास्तव्यात होते, तो हा तपोवनाचा भाग. इथल्या वनात प्रभू श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण हे राहिले, त्यामुळं या महत्त्वपूर्ण तपोवनात कुंभमेळा या काळात साधू महंतांचं वास्तव्य असतं. त्यासाठी इथल्या झाडांवर आता कुऱ्हाड चालवण्यात येणार आहे. तसंच मागच्या वर्षी प्रयागराजमध्ये जो कुंभमेळा उत्सव झाला होता त्यात उसळलेल्या मोठ्या अभूतपूर्व गर्दीनं नाशिक कुंभमेळ्याच्या नियोजनात आता अनेक मोठे बदल करण्यात आलेले आहेत. यासाठी नाशिक महानगरपालिकेने स्वतःची चोपन्न एकर जागा साधुग्रामसाठी मोकळी करण्याची प्रक्रिया सुद्धा सुरू केली आहे. आणि या जागेत असलेली थोडी नाही तर जवळजवळ अठराशे पंचवीस झाडांवर मार्किंग केलेली आहे आणि त्यामुळेच इतक्या मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होणार असल्याचं पाहून पर्यावरणप्रेमींचं आक्रमक झालेले आहेत. आणि म्हणूनच आता तपोवन वाचवा नाशिक वाचवा या मोहिमेला मोठी गती मिळत आहे. तपोवनच्या बाबतीत जी जनसुनावणी पार पडली त्या जनसुनावणीमध्ये ब्याऐंशी वर्षांच्या आजोबांपासून ते अनेक अभ्यासक, वकील, नोकरदार, नागरिकांसह कॉलेजचे स्टुडंट आणि शाळांचे विद्यार्थी सुद्धा पर्यावरणप्रेमी हे पुढे सरसावलेत. विविध कायदेशीर तांत्रिक मुद्दे मांडून सर्वांनी महापालिकेला अगदी थाऱ्यावर धरलं.
आम्ही एकाही झाडाला हात लावून देणार नाही अशी ठाम भूमिका स्थानिकांनी घेतली. तर दुसरीकडे एका झाडाच्या बदल्यात दहा झाडं लावण्याची तयारी गिरीश महाजन यांनी दाखवली असली तरी आजवरच्या अनुभवाने मागच्या अनुभव असे आहेत की ही गोष्ट कुणीही मान्य करण्यास तयार नाही. आणि असं असलं तरी पर्यावरण प्रेमींना साधू महंत या वृक्षतोडीच्या विरोधात उभे ठाकतील अशी धारणा अजूनही वाटते, कारण वृक्षतोड करून केलेलं पाप कुंभमेळ्यात स्नान करून धुतलं जाणार नसल्याचं पर्यावरण प्रेमी सांगत आहेत. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.